गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
हे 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 आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा.
दरवर्षीप्रमाणे या टेंभी नाक्यावर हजारो गोविंदा येतात आणि इथं सलामी देऊन जातात, बरोबर आहे ना? आणि ही ठाणे ही गोविंदाची पंढरी झालेली आहे. ती की कोणामुळे? धर्मवीर आनंद दिघे साहेबांमुळे. आणि म्हणून आनंद दिघे साहेबांनी इथं टेंभी नाक्यावर दहीहंडी उत्सव सुरू केला आणि तो संपूर्ण ठाण्यात, मुंबईत, महाराष्ट्रात सगळीकडे मोठ्या उत्साहात साजरा होऊ लागला. साता समुद्र पलीकडे गेला. म्हणून या ठिकाणी दिघे साहेबांची हंडी मानाची हंडी, सोन्याची हंडी आपण म्हणतो, म्हणजे सोन्यासारखी माणसं इथे येतात, गोविंद येतात. हे आमचं सगळं सोनं आहे, हे आमचं वैभव आहे.
मुंबईच्या कांजूरमध्ये आज या ठिकाणी सुवर्णाताई करंजे, माजी नगरसेविका, शिवसेनेचे उपनेते, ताई काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल? आज मोठ्या उत्साहामध्ये दहीहंडी या ठिकाणी उत्साह होतो होत आहे, त्याचप्रमाणे महिला देखील आज या ठिकाणी पाहायला मिळाला, आपण काय शुभेच्छा द्याल?
नमस्कार. अ, पाऊस जरी पडत असला तरी सुद्धा आमचे गोविंदा येत आहेत आणि विशेष म्हणजे कांजूरच्या जय गोपाळ अ, गोविंदाने नऊ थर ठाण्यामध्ये लावलेले, हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की कांजूर सारखा हा आमचा परिसर आणि अ, त्या आमच्या कांजूरमधून ठाण्यात जाऊन नऊ थर लावतायत, त्याचा आम्हाला अभिमान आहे. आज महिला गोविंदा सुद्धा बऱ्यापैकी आलेत. पाऊस जरी असला तरी त्याला न जुमानता अ, महिला गोविंदा येत आहेत. बाल गो-, गोविंदाने पण या ठिकाणी हजेरी लावली. आतापर्यंत अशी छोटी मुलं गोविंदाचे बघत, बघितले नव्हते, पण आज तेही लहान मुलांना एक उत्साहाने या ठिकाणी येताना पाहिलं, खूप बरं वाटलं. आपली संस्कृती, आपले सणवार हे आपल्या लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे, म्हणून असं आयोजक हे अशा ग-, दहीहंडी असेल, गोविंदा असेल, याचं आयोजन करतात का तर त्या मुलांना आपले सगळे सण समजायला पाहिजे. आणि या चांगल्या पद्धतीने पाऊस पडतोय, आपण बघतोय पावसामध्ये सुद्धा या ठिकाणी भरपूर गोविंदा पथकाने हजेरी लावली आणि सगळ्यांना शुभेच्छा असे सणवार.
ताई, बाळासाहेबांचं तो होतं की ऐंशी टक्के समाजकारण, त्यातून देखील आज या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपण काय शुभेच्छा द्याल?
आमचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी संपूर्ण मुंबईला, मी म्हणेन महाराष्ट्रात जय शिवसेना राखण्याचं काम केलं. जय शिवसेना प्रमुखांनी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या उद्देशाने शिवसेना स्थापन केली आणि ते स्थापन आमच्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी तंतोतंत पालन केलं आणि आम्ही त्याच पद्धतीने आमच्या विभागात काम करतोय.
आपण पाहू शकतो की गोविंदा पथकाला थंडी वाजली म्हणून शिवसैनिकांनी घातली शाल.